अरे का म्हणते नग्या?
बाप्पा बाप्पा रग्या भाऊ, कुठं होतास का एवढे दिवस?
ते काय झालं ना नग्या, आता तुला तर माहीतच आहे, माझं पहिली ते दहावी शिक्षण गावाकडेच पूर्ण झालंय.
हम्म. माहीत कसं नाही राहील का, आपण दोघं एकाच तर टेबलवर बसत होतो मागच्या वाल्या.
हम्म.
मास्तरनं कोंबडा बनवला की आपण वाकून वाकून पाहायचो कोणत्या पोरीनं कोणत्या कलरची लावली आहे ते.
काय?
लिपस्टिक गा लिपस्टिक.
हम्म. <laughs> बरं ते जाऊ दे, सोड त्या लहानपणीच्या गोष्टी. अरे पण गावाकडे किती थंडी पडते रे.
अरे हे तर काहीच नाही, मागच्या हप्त्यात तू गावला होता का?
नाही.
अरे अशी थंडी पडली, अशी थंडी पडली की आमचं पेशाबले आणि संडासले जाणं मुश्किल होऊन गेलं.
काय सांगतोस?
हो, अरे असं बाहेर निघलं, चैन खोलली की पाणी बाहेर पडायच्या आतच वाफ होऊन जाय.
अरे बापरे, पाण्याची वाफ ते कसं काय?
अरे आपण शाळेत शिकलो नाही का गरम पाण्याची वाफ होते म्हणून?
बात तो सही है।
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
अरे एवढी थंडी की रातच्यानं बायको दे दे म्हणे, मी नाही नाही म्हणू, बायको दे दे म्हणे, मी नाही नाही म्हणू, बायको दे दे म्हणे, मी नाही नाही म्हणू.
काय?
काय पांघरून गा. अगा एक वेळा सात्रीत घुसला का बाहेर निघायचं कामच नाही.
बरं ते जाऊ दे, तू कसा आहेस आणि वहिनी काय म्हणते?
अरे मी मजेत आहो, आणि बायकोचं विचारशील तर ते गेली माहेर आले.
का रे?
अरे बाळणपणासाठी.
बाळंतपण? अरे पण तुला दोन मुली आहेत ना.
नाही भाऊ, माया घरची बुडी म्हणते वंशाला दिवा पाहिजे म्हणून, आणि मी यावेळेस बायकोले चांगलं खडसावूनच सांगितलं, पोरगा पाहिजे म्हणजे पाहिजेच.
अरे पण त्यात वहिनीची काय चूक आहे?
बाप्पा का पोरं का माया पोटात पैदा होते का?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता कसं सांगू तुला, चल आपण बसू, तुला समजावून सांगतो.
हे बघ नग्या, हे सर्व काही माणसाच्या हातात आहे.
कसं का?
आता कसं सांगू तुला, हे बघ, जर का तुझ्याकडे तीन रुपये असतील आणि माझ्याकडे एक रुपये असतील आणि तू मला एक रुपया दिला तर माझ्याकडे किती रुपये जमा होतील?
दोन रुपये,
बरोबर. आणि जर का तू मला दोन रुपये देशील तर माझ्याकडे किती रुपये जमा होतील?
तीन रुपये.
अगदी बरोबर. म्हणजे सारा खेळ तुझ्यावर आहे भाऊ, समजलं का तुला? आणि मुलगा असला म्हणून काय तू तुला सोन्याच्या ताटात जेवण घालणार आहे का? अरे आजच्या युगामध्ये मुलीही कुठे कमी नाही. शैक्षणिक क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो किंवा इतर कुठलेही क्षेत्र असो, आजच्या युगामध्ये मुली कुठेही कमी पडत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहे. आणि तू मुलासाठी रडतोस? अरे मी तर म्हणतो तुझ्याकडे दोन मुली आहेत ना, तू त्यांचा चांगला सांभाळ कर, त्यांना चांगलं शिक्षण दे, त्यांना मोठं कर, त्यांच्या प्रगतीचा वाटेकरी हो आणि बघ मग तुला मुलामध्ये आणि मुलीमध्ये कसलाही फरक जाणवणार नाही. मुलगी शिकली प्रगती झाली, हाच मूलमंत्र आहे आजचा.
अगा तू मला समजावून सांगितलं ना, आता माझ्या डोक्यात पक्का फिट झाला बाय.
हम्म.
आता पोरगा हो ना तर पोरगी हो, दोन्ही बी माझ्यासाठी सारखेच.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
आणि बुढी काय म्हणेल?
बुढीचं सोड ना गा, तू मला एवढं समजावून सांगितलं, आता मी बुढीला समजावून सांगतो.
अरे वा, आता इथंच बसून बोलशील की घरी जाऊन चाय पाण्याचा विचारशील?
अबे माझ्या लक्षातच नाही राहिलं पाय. चल तुला प्युअर दुधाची चाय पाजतो.
पण वहिनी तर घरी नाही आहे ना.
वहिनीला जाऊ दे ना का माहेरी, माया दोन दोन पोरी आहे ना घरी.
बघितलास, शेवटी पोरीच कामी आल्या ना.
हो
<laughs>
चल चाय पाजतो, चल चल.
चल.
राहिला.
समजलं असेल तर बदला विचार. मुलगी जन्मास नसते फक्त स्त्री जबाबदार. मुलगी जन्मास नसते फक्त स्त्री जबाबदार.